क्रांतीचा नारा देत इथल्या मनुवादी, वर्णवादी आणि धर्मांध व्यवस्थेला हाणून पाडून एक सम्यक अशा मानवमुक्तीचा नारा देत एक नवी व्यवस्था उभी केली, तो तुम्हा आम्हा सर्वांचा परमकल्याण मित्र तथागत गौतम बुद्ध. त्याच तथागत गौतम बुद्धाच्या पावलावर पाऊल टाकत ज्यांना रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशा पद्धतीची एक ताकीद देत रयतेचं स्वराज्य आणि साम्राज्य उभं केलं, तो लोकराजा छत्रपती शिवाजी महाराज. त्याच छत्रपती शिवरायांची इथल्या ब्राह्मण्यवादी, मनुवादी व जातीवादी व्यवस्थेने दडवून ठेवलेली समाधी शोधून काढत खऱ्या अर्थानं लोकराजा छत्रपती शिवरायांची ओळख इथल्या तमाम बहुजनांना करून दिली. ते भारतीय सामाजिक क्रांतीचे प्रणेता म्हणजे क्रांतिबा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. वेदोक्तासारखी अनेक प्रकरणं अंगावर घेत खऱ्या अर्थानं आरक्षणापासून तर समाजहिताचे अनेक निर्णय ज्यांनी घेत छत्रपती शिवरायांचं सुशासन ज्यांनी कायम केलं ते लोकराजा राजर्षी शाहू महाराज. आणि ज्यानं तीनशे पंच्याण्णव कलमी मानव मुक्तीचा जाहीरनामा लिहून इथल्या प्रत्येक घटकाला जगण्याचा, सन्मानाने वागण्याचा, वागविण्याचा आणि आपली भूमिका मांडण्याचा अधिकार दिला, तो तुम्हा आम्हा आणि तमाम भारतीयांचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करून आजच्या या विचार मंचावर उपस्थित आमचे स्नेही व बंधू धनंजय चौधरी, त्यासोबतच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय राजूभाऊ सवर्णे आणि विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मला माफ करा सगळ्यांची नावं मला माहीत नसल्या कारणाने, पण विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या सभागृहात या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांना माझा सविनय आणि सन्मानानं क्रांतिकारी जय भीम, जय भीम. हात हात आहे ना हवेत गेलाच पाहिजे. जय भीम. खरं म्हणायला गेलं तर आजचा कार्यक्रम प्रबोधनाचा आहे, भाषणाचा नाहीये. तुम्ही सगळेच्या सगळे महाराष्ट्राचे लाडके भीम गायक संतोष दादांना ऐकण्यासाठी इथे उत्सुक आहात. पण तत्पूर्वी नक्कीच बाबासाहेब म्हटले होते की शंभर भाषणांपैकी शंभर भाषण ठोकणारी आणि एक गाणं म्हणणारा शाहीर हा खऱ्या अर्थानं समाजाचं प्रबोधन करतो. पण या समाजाचं प्रबोधन करण्यासाठी ज्या गीतातून आणि ज्या गाण्यातून आमच्या रक्तांमध्ये एक सळसळतं नवचैतन्य निर्माण होतं, ते नवचैतन्य इथेच विरून जायला नको म्हणून गाण्यांच्या आधी भाषण झालं पाहिजे. आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण ज्यावेळी समस्त समाज एक आंबेडकरी शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांना घेऊन, इथल्या संविधानिक मूल्यांना घेऊन आपण सगळेच्या सगळे संघर्षासाठी असलेली जी ठिणगी आहे, जी ज्योत आहे, तिला कायम ठेवण्यासाठी एकत्र येतो, तर त्यावेळी असल्या कार्यक्रमातून समाजासमोर काय गेलं पाहिजे. भावांनो आणि बहिणींनो, आपली जबाबदारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे, कारण आपल्या अवतीभोवती रान माजलंय आणि हे रान माजलं, आपण सगळे गावरान भागातले आहोत. जर शेतात तण माजलं तर काय करायला लागतं?
काय की निंदावं लागतं. हल्ली फवारणी पण आली आहे तणनाशक. आता हे तणनाशक काय, तर आंबेडकरी तणनाशकासारखं तणनाशक नाही की इथल्या जातीय मनुवादी आणि धर्मांध व्यवस्थेला मारक आणि इथल्या लोकशाहीला कारक ठरेल असं औषध काय असेल तर तो आहे आंबेडकरी विचार. आणि हा आंबेडकरी विचार आपल्याला त्या जनमानसापर्यंत पोहोचवणं आणि येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना बाबासाहेबांनी एक जादू दिली आहे. काय जादू दिली आहे सांगा बरं? बाबासाहेबांनी काय जादू दिली आहे? या बोटात बाबासाहेबांना जादू दिली आहे. या बोटात आहे ना बाबासाहेबांना जादू दिली आहे. दर पाच वर्षानं ते जादूचं निशाण या बोटावर लावायला आपण सगळे जातो, अगदी ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत. तर बोटाची जादू योग्य पद्धतीने वापरून जो कोणी संविधानवादी मूल्यांना घेऊन आणि आमच्या लोकशाहीला टिकवणारा विचार असेल त्या विचारालाच आमच्या मतांची ताकद उभी करणं हे आमच्या समोरचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कर्तव्य या क्षणाला आहे. आपण सगळेच्या सगळे ज्या महासैनिक शिदनाकाच्या अभिवादनाच्या निमित्तानं आणि भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण सगळेच्या सगळे या कार्यक्रमाला एकत्र आलेलो आहोत, तर त्याच ठिकाणी त्या शिदनाक बाबाचं बलिदान आणि प्रजासत्ताक उभं करण्यासाठी ज्या चार लाख त्रेपन्न हजारांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे त्या आहुतीला आपण सगळ्यांनी क्षणोक्षणी आठवलं पाहिजे. ही लोकशाही टिकली पाहिजे, इथली संविधानिक व्यवस्था टिकली पाहिजे, इथल्या प्रत्येक सगळ्यात शेवटच्या माणसाला, तळागाळातल्या माणसाला त्याच्या जगण्याचा यथायोग्य न्यायिक संविधानिक अधिकार मिळाला पाहिजे. ती व्यवस्था जर आपल्याला टिकवून ठेवायची असेल तर आम्हाला आमच्या जादूच्या बोटाचा योग्य वापर करता आला पाहिजे आणि योग्य ठिकाणीच आमचं बोट गेलं पाहिजे. आपल्याकडे गावरान भाषेत म्हणतात की काय काड्या करतो, काय बोट करतो, तर बोट दर पाच वर्षांनी करावी लागतात. आता हे बोट दर पाच वर्षांनी योग्य पद्धतीने संविधानवादी भूमिका घेणाऱ्या आमचा हक्क, आमचा न्याय, आमचा अधिकार आणि या देशातलं लोकतंत्रात्मक गणराज्य टिकवून ठेवण्यासाठी भारतीय संविधानाच्या पहिल्या पानावरच उद्देशिकेमध्ये असलेल्या समता, न्याय, बंधुता, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, समाजवादी गणराज्य, राष्ट्राची एकता व अखंडता व व्यक्तीची प्रतिष्ठा या मूल्यांसहित जो कोणी आमच्या बाजूने, आमच्या भूमिकेने संविधानवादी म्हणून उभा राहील त्याच्या बरोबर खांद्याला खांदा लावून, त्याच्या हातात हात घेऊन आपण उभे राहूया. हा संकल्प आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने करायचा आहे आणि ही खऱ्या अर्थानं त्या तमाम महापुरुषांना अभिवादन आणि आदरांजली ठरेल. ज्या आदर्शांना नुकतंच आपण अभिवादन केलं त्या आदर्शांना ही खरी आदरांजली ठरेल की होय, आमचा एकच मंत्र, आमचा एकच नारा की आम्ही संविधानवादी आहोत, आम्ही प्रथमतः अंतिमतः भारतीय आहोत. हा बाबासाहेबांनी दिलेला मूलमंत्र जोपासत आणि त्याला घेऊन पुढे जाणं ही काळाची गरज आहे.
या काळाच्या गरजेला ओळखूया आणि येणाऱ्या काळाची चाहूल आणि त्याचं पाऊल आपण ओळखूया आणि योग्य पद्धतीने आपली भूमिका घेऊया. एवढंच बोलून थांबते. आजच्या कार्यक्रमाचे सर्व सन्माननीय आयोजकांनी मला या विचार मंचावर माझे विचार मांडण्याची संधी दिली म्हणून सर्वांचे आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमाला उपस्थित तमाम भीमसैनिकांना, फुले शाहू आंबेडकरवादी आणि संविधानवादी बांधवांना आणि भगिनींना सन्मानानं आणि सविनानं सविनय जय भीम. धन्यवाद.